विधानसभेचे मतदान यवतमाळ जिल्ह्यात शांततेत पार पडले. यवतमाळ जिल्ह्यातील 7 विधानसभा क्षेत्रातील सुमारे 2578 मतदान केंद्रावर मतदान झाले. प्रत्येक मतदारसंघात विशेष मतदान केंद्राची निर्मिती करण्यात आली होती. यात महिलाद्वारा संचालित, दिव्यांगाद्वारा संचालित, युवाद्वारा संचालित आदर्श मतदार केंद्र म्हणून तयार करण्यात आले होते. सायंकाळी 5 वाजेपर्यंत वणीमध्ये 63.73%, राळेगाव या ठिकाणी 67.75%, यवतमाळमध्ये 53.40%, दिग्रसमध्ये 65.33%, आर्णी या ठिकाणी 62.7%, पुसद येथे 57.72%, उमरखेड येथे 60.38%, सरासरी जिल्ह्याचे मतदान 61.22% इतके मतदान झाले. बाभुळगाव तालुक्यातील गवंडी या ठिकाणी मतदान केंद्रावर पोलिसांनी एका वृद्ध महिलेला मतदान केंद्रावर जाण्यासाठी मदत केली. मतदान करण्यासाठी मतदारांमध्ये उत्साह दिसून आला. आपल्या पसंतीच्या उमेदवाराला मतदान करण्यासाठी कार्यकर्ते धावपळ करताना दिसत होते.